नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या आरोग्याविषयी अत्यंत मौल्यवान माहितीविषयी चर्चा करणार आहोत. मित्रांनो, मी तुम्हाला विश्वास देते, तुमचे शरीर तुम्हाला नक्कीच धन्यवाद देईल. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा आणि माहिती आवडल्यास कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला मात्र विसरू नका. तुमचं वय 60पेक्षा जास्त आहे का आणि रात्री अनेक वेळा बाथरूमसाठी उठावं लागतं का? हा केवळ वाढत्या वयाचा एक त्रासदायक भाग नाही, तर तुमच्या झोपेचा, आरोग्याचा आणि स्वातंत्र्याचा एक मोठा अडथळा आहे. अभ्यासात असं दिसून आलं आहे की 78% वयस्कर लोक झोपण्यापूर्वी किमान एक तरी साधी चूक करतात, ज्यामुळे रात्री लघवीला जाण्याची गरज प्रचंड वाढते. पण आज तुम्हाला नक्की काय करणं थांबवायचं आहे हे कळणार आहे, जेणेकरून तुम्ही शांत आणि सलग झोपेचा आनंद घेऊ शकाल. या सततच्या अडथळ्यामुळे तुम्हाला थकवा, चिडचिड आणि जीवनाचा आनंद घेण्यासाठी कमी ऊर्जा जाणवू शकते. कदाचित तुम्ही दुपारनंतर पाणी पिणे टाळायला सुरुवात केली असेल किंवा रात्रीची झोप नीट होणार नाही या भीतीने सामाजिक कार्यक्रम रद्द केले असतील. तुम्हाला माहीत नाही की अशा 5 सवयी आहेत ज्या दिसायला अगदी सामान्य वाटतात आणि तुम्ही रोज त्या करत असाल, पण त्याच या परिस्थितीमागे खऱ्या गुन्हेगार आहेत. आज मी त्या प्रत्येक सवयींबद्दल आणि त्या कशा सोप्या आणि कायमस्वरूपी दुरुस्त करायच्या आहेत ते सांगणार आहे. बऱ्याच लोकांना हे समजत नाही की रात्री अनेक वेळा लघवीसाठी उठणं, ज्याला वैद्यकीय भाषेत नॉक्टुरिया असे म्हणतात, ही केवळ वाढत्या वयाची गैरसोय नाही, हे तुमच्या दिनचर्येत काहीतरी असंतुलित असण्याचं लक्षण आहे आणि ह्या असंतुलनाचे परिणाम तुम्ही कल्पनाही करू शकत नाही इतके गंभीर असू शकतात. वैद्यकीय संशोधन दाखवतं की नॉक्टोरियामुळे होणाऱ्या खंडित झोपेचा थेट संबंध रात्रीच्या वेळी पडण्याचा धोका, हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी समस्या, आकलनशक्ती कमी होणे आणि अगदी वयस्कर लोकांमध्ये नैराश्य येण्याशी आहे. जेव्हा तुम्हाला रात्री अनेक वेळा उठावं लागतं तेव्हा तुमचं शरीर कधीही झोपेच्या खोल टप्प्यापर्यंत पोचत नाही, जिथे स्मरणशक्तीचं एकत्रीकरण आणि पेशींची दुरुस्ती होते. याचा अर्थ थकल्यासारखं उठण्याव्यतिरिक्त तुम्ही तुमच्या शरीराला खोल झोपेदरम्यान होणाऱ्या उपचारात्मक आणि पुनर्जीवन प्रक्रियांपासून वंचित ठेवत आहात. कालांतराने या दीर्घकालीन कमतरतेमुळे वृद्धत्वाची प्रक्रिया वेगाने होऊ शकते, तुमची रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होऊ शकते आणि तुमची एकाग्रता आणि निर्णय घेण्याची क्षमता कमी होऊ शकते. पण इथे चांगली बातमी आहे जी तुमचा दृष्टिकोन बदलू शकते. बहुतेक प्रकरणांमध्ये वयस्कर लोकांमध्ये नॉक्टरियाचं कारण गुंतागुंतीच्या वैद्यकीय समस्या नसतात, तर विशिष्ट अशा काही सवयी असतात ज्या सहजपणे सुधारल्या जाऊ शकतात.
झोपेचं वैद्यकीय शास्त्र आणि वृद्धांमधील मूत्रविज्ञान यामधील दशकांच्या संशोधनातून 5 सवयी सांगितल्या गेल्या आहेत, ज्या दूर केल्यास रात्री लघवीसाठी उठण्याची गरज कमालीची कमी होऊ शकते आणि किंवा पूर्णपणे नाहीशी होऊ शकते. आता आपण 5 सवयी बघणार आहोत. त्यापैकी पहिली सवय म्हणजे झोपण्याच्या 3 तास आधी द्रव पदार्थ पिणे. तुम्हाला वाटेल की हे अवघड आहे, पण सत्य त्याहून गुंतागुंतीचं आणि आश्चर्यकारक आहे. बहुतेक लोक झोपण्यापूर्वी फक्त पाणी पिणं टाळण्याची चूक करतात, पण असे पदार्थ आणि पेय खात राहतात ज्यात काही द्रव पदार्थ असतात, जे रात्रीच्या झोपेसाठी आणखी समस्या निर्माण करतात. तुमच्या शरीरात काय घडतं ते खूपच रंजक आहे. जेव्हा तुम्ही झोपण्याच्या 3 तास आधी द्रव पदार्थ सेवन करता तेव्हा तुमची मूत्रपिंड म्हणजेच किडनी ही द्रवपदार्थ प्रक्रिया करत राहते, नेमक्या त्याच वेळी जेव्हा त्यांनी लघवीचं उत्पादन कमी करायला हवं. तसेच बऱ्याच वयस्कर लोकांना हे लक्षात येत नाही की सूप, कलिंगड, टरबूज यांसारखी जास्त पाणी असलेले फळे, चहासारखी गरम पेय आणि काही औषधांमध्ये लक्षणीय प्रमाणात द्रवपदार्थ असतात, जे रात्रभर मूत्राशयात जमा होतात. पुण्याच्या 72 वर्षीय मंगलाताईंची प्रेरणादायी कहाणी आपण विचारात घेऊया, ज्या अनेक वर्ष रात्री 4 ते 5 वेळा लघवीसाठी उठायच्या. त्यांनी सर्व काही करून पाहिलं, पाणी कमी पिणे, औषधं घेणे, अगदी शस्त्रक्रियेचा विचारही केला होता. मंगलाताई सांगतात, मी अतिशय हताश झाले होते. माझी झोप उडाली होती आणि मला माझ्याच मूत्राशयाची कैदी झाल्यासारखं वाटत होतं. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की झोपण्यापूर्वीचा त्यांचा हर्बल चहा आणि रात्रीच्या जेवणातील सूप या समस्येत त्यांच्या कल्पनेपेक्षा जास्त भर घालत होते. मी शिकलेली संपूर्ण रणनीती लागू केल्यावर मंगलताईंनी अवघ्या 2 आठवड्यात रात्री बाथरूमला जाण्याची संख्या फक्त एकदाच आणली. ही सवय सुधारण्याचे फायदे केवळ चांगली झोप घेण्यापलीकडेच आहेत. जेव्हा तुम्ही झोपण्यापूर्वी तुमच्या मूत्रपिंडावर अतिरिक्त भार टाकणं थांबवता तेव्हा तुमचं शरीर नैसर्गिकरित्या जास्त व्हॅसोप्रेसिन नावाचा हार्मोन तयार करू शकतं, जो लघवीला घट्ट करतो आणि रात्री तिचं उत्पादन कमी करतो. याचा अर्थ तुम्ही केवळ कमी लघवी करत नाही, तर तुम्हाला अधिक गाढ आणि शांत झोप मिळते. तुम्ही सकाळी अधिक ताजेतवाने उठता आणि दिवसा तुमच्या महत्त्वाच्या कामांसाठी तुमच्याकडे जास्त ऊर्जा असते. हा बदल व्यावहारिक आणि शाश्वतपणे अंमलात आणण्यासाठी तुमच्या नेहमीच्या झोपण्याच्या वेळेच्या 3 तास आधी द्रवपदार्थांसाठी वेळेची मर्यादा निश्चित करा. जर तुम्ही साधारणपणे रात्री 9 वाजता झोपत असाल तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कोणत्याही प्रकारचे द्रव्यपदार्थ सेवन करणे थांबवा. यात पाणी, चहा, कॉफी, ज्यूस, सूप, जास्त द्रव असलेली फळे आणि अगदी आईस्क्रीम, गोळा यांचाही समावेश असतो.
ज्या लोकांना हालचाल करण्यास अडचण येते त्यांनी फक्त आपत्कालीन परिस्थितीसाठी किंवा आवश्यक औषधे घेण्यासाठी थोडे पाणी पलंगाशेजारी ठेवावे. जर तुम्हाला मधुमेह असेल किंवा तहान लागणारी औषधे घेत असाल तर तुमच्या डॉक्टरांशी बोलून द्रवपदार्थ घेण्याची वेळ दिवसाच्या पहिल्या काही तासांमध्ये कशी केंद्रित करता येईल याबद्दल चर्चा करा. मंगलाताई काही महिन्यानंतर सांगतात, एवढ्या साध्या गोष्टींनी माझं आयुष्य इतकं बदलले यावर माझा विश्वासच बसत नव्हता. मी माझ्या 50शीत जशी झोपायचे तशी झोपते आणि दिवसा माझी ऊर्जा तिपटीने वाढली आहे. माझी नातवंड माझी ऊर्जा पाहून चकित झाले. दुसरी सवय म्हणजे उशिरा जेवण आणि लघवी वाढवणारे पदार्थ खाणे. ही एक चूक आहे जी 85% वयस्कर लोक करतात आणि त्यांना हे कळतही नाही की ते स्वतःच्या झोपेत अडथळा आणत आहेत. तुमच्या जेवणाची वेळ आणि तुम्ही दुपारच्या आणि संध्याकाळच्या वेळी खात असलेल्या विशिष्ट प्रकारच्या पदार्थाचा थेट आणि शक्तिशाली परिणाम तुमच्या रात्रीच्या लघवीच्या प्रमाणावर होतो. जेव्हा तुम्ही झोपण्याच्या अगदी जवळ जेवता, विशेषतः जर त्या जेवणात नैसर्गिकरित्या लघवी वाढवणारे गुणधर्म असलेले पदार्थ असतील, तर तुम्ही तुमच्या मूत्राशयाला रात्री भरण्यासाठी प्रोग्राम करत आहात. टोमॅटो, काकडी, अजमोदा, शतावरी, कलिंगड, कॉफी, ग्रीन टी, चॉकलेट आणि अगदी कोथिंबीर यासारख्या पदार्थांमध्ये असे घटक असतात जे लघवीचं उत्पादन वाढवतात. समस्या आणखी वाढते कारण यापैकी अनेक पदार्थ आरोग्यदायी मानले जातात, त्यामुळे लोक ते नकळतपणे खातात आणि नॉक्टोरियाचं दुष्टचक्र तयार करतात. यामागील विज्ञान आकर्षक आहे. तुमच्या पचनसंस्थेला जेवण पूर्णपणे पचवण्यासाठी साधारणपणे 3 ते 4 तास लागतात. या प्रक्रियेदरम्यान, विशेषतः जेव्हा तुम्ही झोपलेले असता, तेव्हा पचनक्रिया मंदावते आणि पदार्थामधील लघवी वाढवणारे घटक तुमच्या शरीरात जास्त काळ फिरत राहतात, ज्यामुळे मूत्रपिंडावर त्यांचा परिणाम दीर्घकाळ टिकतो. या व्यतिरिक्त जास्त सोडियम असलेले पदार्थ, जे अनेक वयस्क लोक जास्त प्रमाणात खातात, शरीराला दिवसा पाणी धरून ठेवण्यास भाग पाडतात आणि नेमकं तुम्ही झोपायला हवं तेव्हा ते पाणी बाहेर टाकतात. आता नागपूरचे 68 वर्षीय निवृत्त रमेशराव सांगतात, जे खाण्याच्या बाबतीत खरे निशाचर होते. रमेशरावांना रात्री 8:30 वाजता जेवायची आणि अनेकदा 9:30 वाजता नाश्ता करण्याची सवय होती, ज्यात नेहमी ताजे टोमॅटो, काकडी आणि पचनासाठी ग्रीन टी यांचा समावेश होता. ते सांगतात, मी रात्री 1, 3:30 आणि 5:30 वाजता लघवीसाठी न चुकता उठतो. मला वाटलं हे फक्त वाढत्या वयामुळे आहे, पण दिवसा मला झोंबीसारखं वाटत होतं. त्यांच्या जेवणाची वेळ संध्याकाळी 6:30 वाजता आणल्यावर आणि दुपारी 4 नंतर लघवी वाढवणारे पदार्थ बंद केल्यावर रमेशरावांनी फक्त 10 दिवसात एक मोठा बदल अनुभवला.
ते रात्री फक्त एकदाच उठू लागले आणि 3 आठवड्यानंतर ते कोणत्याही अडथळ्याशिवाय सलग 6 तास झोपू शकले. या बदलाचे अतिशय खोल फायदे त्यांना जाणवू लागले. जेव्हा तुम्ही तुमच्या जेवणाला तुमच्या शरीराच्या नैसर्गिक लयीशी जुळवून घेता, तेव्हा तुम्ही केवळ नॉक्टुरिया कमी करत नाही, तर पचनाची गुणवत्ता लक्षणीयरित्या सुधारता. गॅस्ट्रोइसोफेगल रिफ्लक्स कमी करता, ज्यामुळे झोपेत अडथळा येऊ शकतो, आणि तुमच्या चयापचय क्रियेला रात्री अधिक कार्यक्षमतेने काम करू देता. अनेक लोक सकाळी उठल्यावर सूज कमी झाल्याचं आणि अधिक हलकं व उत्साही वाटत असल्याचं सांगतात. व्यावहारिकरित्या लागू करण्यासाठी झोपण्याच्या किमान 4 तास आधी जेवणाचा नियम करा. शक्यतो संध्याकाळी 5:30 ते 6:30 दरम्यान झोपेसाठी अनुकूल पदार्थांची आणि रात्रीच्या शत्रूंची यादी तयार करा. मित्रांमध्ये कमी चरबीचे मांस, भात, रताळे, केळी, ओट्स आणि ब्रोकोली व गाजर यांसारख्या भाज्यांचा समावेश आहे. शत्रूंमध्ये मी आधी नमूद केलेले सर्व लघवी वाढवणारे पदार्थ आणि मद्यपान आहेत, जी सुरुवातीला तुम्हाला झोप आणू शकतात पण नंतर वारंवार जाग आणतात. जर तुमच्याकडे वेळेची मर्यादा असेल किंवा जेवणासोबत घ्यायची औषधं असतील तर तुमच्या डॉक्टरांशी बोलून उपचारांशी तडजोड न करता तुमची दिनचर्या कशी समायोजित करायची यावर चर्चा करा. रमेश रावांनी अलीकडेच सांगितले होते की मी माझं अन्न आणि झोपेशी असलेलं नातं पूर्णपणे बदललं आहे. आता मी संध्याकाळी 6 वाजता राजासारखं जेवतो आणि बाळासारखा झोपतो. माझी पत्नी प्रभावित झाली आहे आणि मला 10 वर्षांनी तरुण झाल्यासारखं वाटतं. तिसरी सवय, झोपण्यापूर्वी फक्त सुरक्षिततेसाठी बाथरूम वापरावे. ही सवय एक हुशार रणनीती वाढवू शकते, पण खरं तर हा सर्वात धोकादायक सापळा आहे जो वयस्क लोकांना नॉक्टुरियाच्या चक्रात अडकवून ठेवतो. जेव्हा तुम्ही झोपण्यापूर्वी खबरदारी म्हणून बाथरूम वापरता, जरी तुम्हाला खरी गरज वाटत नसली तरी, तुम्ही तुमच्या मूत्राशयाला कमी प्रमाणात काम करायची सवय लावत असता आणि एक असा नमुना तयार करत असता जो रात्रभर चालू राहतो. बहुतेक लोकांना हे समजत नाही की मूत्राशय हा एक अत्यंत जुळवून घेणारा स्नायू आहे जो तुमच्या पुनरावृत्ती होणाऱ्या वर्तनांमधून शिकतो. जेव्हा तुम्ही ते पूर्ण भरण्यापूर्वीच सतत रिकामं करता, तेव्हा तुम्ही मूत्राशयाला शिकवत असता की त्याला लघवी कार्यक्षमतेने साठवण्यासाठी पसरण्याची गरज नाही. कालांतराने यामुळे मूत्राशयाची कार्यक्षमता लक्षणीयरित्या कमी होते, ज्यामुळे ते कमी प्रमाणात लघवी असतानाही तातडीचे संकेत पाठवू लागतं, ज्यामुळे तुमची झोप मोडते, जरी खरी शारीरिक गरज नसली तरी.
याच्या मागील शरीरक्रियाशास्त्र गुंतागुंतीचं असतं, पण आकर्षक असतं. एका निरोगी प्रौढ व्यक्तीचं मूत्राशय साधारणपणे 300 ते 500 मिलीलिटर लघवी आरामात साठवू शकतं. त्यानंतर ते मेंदूला तातडीचे संकेत पाठवतं. त्याशिवाय जेव्हा तुम्ही खबरदारी म्हणून लघवी करायची सवय लावता, तेव्हा तुमचं मूत्राशय फक्त 100 ते 150 मिलीलिटर लघवी असतानाच ते हे संकेत पाठवू लागतं, ज्यामुळे तुमची झोप मोडते. नाशिकच्या 74 वर्षीय देवकाताई, ज्यांनी झोपण्यापूर्वी एक सुरक्षिततेचा विधी विकसित केला होता. देवकाताई स्पष्ट सांगतात, प्रत्येक रात्री गरज नसतानाही मी फक्त सुरक्षिततेसाठी बाथरूमला जायचे. मला वाटलं मी हुशारी करत आहे, पण मी एक राक्षस तयार केला होता. झालं असं की देवकाताई फक्त 2 तासांनंतर मूत्राशय भरल्याच्या भावनेने उठायच्या. पण खरं तर त्यांनी आपल्या शरीराला कमी क्षमतेवर काम करण्याची सवय लावली होती. मी शिकवलेली मूत्राशय पुनर्रचना तंत्र लागू केल्यावर देवकाताईंनी हळूहळू आपली साठवण क्षमता वाढवली आणि आता त्या नियमितपणे 5 ते 6 तास सलग झोप घेतात. हे चक्र तोडण्याचे फायदे विलक्षण आहेत आणि ते लवकर दिसून येतात. जेव्हा तुम्ही तुमच्या मूत्राशयाला त्यांच्या नैसर्गिक क्षमतेवर परत येऊ देता, तेव्हा तुम्ही केवळ नॉक्टुरिया कमी करत नाही, तर तुमच्या नियंत्रणावरचा आत्मविश्वास परत मिळवता, झोपेशी संबंधित चिंता कमी करता आणि तुमच्या रात्रीच्या विश्रांतीची गुणवत्ता लक्षणीयरित्या सुधारता. झोपण्यापूर्वी तेव्हाच बाथरूम वापरा जेव्हा तुम्हाला खरोखर स्पष्ट आणि निसंदिग्ध गरज वाटेल. जर तुम्हाला गरज वाटत नसेल पण काळजी वाटत असेल, तर वाचन किंवा मंद संगीत यांसारख्या आरामदायी क्रियेने 15 ते 20 मिनिटं स्वतःचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करा. बहुतेक प्रकरणांमध्ये तुम्हाला जाणवेल की ती गरज फक्त चिंता होती. जर तुम्हाला असंयमतेचा इतिहास असेल किंवा लघवी वाढवणारी औषधं घेत असाल, तर तुमच्या विशिष्ट परिस्थितीसाठी सर्वोत्तम पुनर्रचना प्रोटोकॉलबद्दल तुमच्या डॉक्टरांशी बोला. देवकाताईंनी काही महिन्यानंतर सांगितले, माझा विश्वासच बसत नाही की मी माझी समस्या स्वतः तयार करत होते. आता मला पूर्ण विश्वास आहे की माझ्या शरीराला काय करायचं आहे हे माहीत आहे आणि मी माझ्या चिंतेची गुलाम नाही हे जाणून मला खूप शांत झोप लागते. आता चौथी सवय, चुकीच्या स्थितीत झोपणे आणि चुकीच्या उशा वापरणे. हा एक क्रांतिकारी शोध आहे ज्याबद्दल फार कमी आरोग्य व्यावसायिकांना माहीत आहे. तुम्ही ज्या स्थितीत झोपता आणि तुमच्या उशांची रचना यांचा थेट आणि मोजता येण्याजोगा परिणाम तुमच्या रात्रीच्या लघवीच्या प्रमाणावर होतो. बहुतेक वयस्क लोक अशा प्रकारे झोपतात ज्यामुळे नकळतपणे मूत्राशयावर अतिरिक्त दाब येतो आणि रक्ताभिसरणात अडथळा येतो, ज्यामुळे मूत्रसंस्थेच्या सामान्य कार्यावर परिणाम होतो. जेव्हा तुम्ही पोटावर किंवा तुमच्या पोटाला दाबणाऱ्या स्थितीत झोपता, तेव्हा तुम्ही मूत्राशयावर थेट शारीरिक दाब निर्माण करता, ज्यामुळे ते भरलेलं नसतानाही भरल्याचे संकेत तुम्हाला मिळतात.
या व्यतिरिक्त चुकीच्या पद्धतीने ठेवलेल्या उशा रक्ताभिसरण आणि शिरासंबंधी परताव्यावर परिणाम करू शकतात, ज्यामुळे दिवसा तुमच्या पायात जमा झालेले द्रवपदार्थ रात्री रक्ताभिसरण प्रणालीमध्ये परत येतात, ज्यामुळे तुम्ही झोपलेले असताना लघवीचं उत्पादन वाढतं. यामागील बायोमेकॅनिकल विज्ञान प्रभावी आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या कुशीवर पायांमध्ये उशी ठेवून आणि पाठीचा कणा सरळ ठेवून झोपता, तेव्हा तुमची मूत्राशयाला बाह्य दाबाशिवाय त्याची नैसर्गिक स्थिती घेऊ शकतो. तेव्हा तुम्ही मूत्राशयाला बाह्य दाबाशिवाय त्याची नैसर्गिक स्थिती देऊ शकता. ही स्थिती शिरासंबंधी परतावा सुधारते, ज्यामुळे रात्री बाहेर टाकण्याची गरज असलेले द्रवपदार्थ कमी जमा होतात. जे लोक अलीकडील अभ्यास दर्शवतात की जे लोक योग्य स्थितीत झोपतात ते फक्त या साध्या बदलांनी नॉक्टोरिया 40% कमी करू शकतात. आता कोल्हापूरचे 71 वर्षीय सैनिक अशोकराव सांगतात, जे नेहमी पोटावर झोपायचे कारण त्यांना ते अधिक आरामदायक वाटायचे. अशोकरावांनी सांगितले, मी 30 वर्ष सैन्यात सेवा केली आहे आणि नेहमी तसाच झोपलो. माझी झोपण्याची स्थिती माझ्या रात्रीच्या समस्यांचं कारण असू शकते याची मी कधी कल्पनाही केली नव्हती. ते रात्री 3 वेळा न चुकता उठायचे आणि प्रोस्टेटच्या संभाव्य समस्यांसाठी मूत्ररोग तज्ज्ञांकडे जाण्याचा गंभीरपणे विचार करत होते. झोपेची स्थिती आणि नॉक्टोरिया याच्यातील संबंधांबद्दल कळल्यानंतर अशोकरावांनी हळूहळू पायांमध्ये उशी घेऊन कुशीवर झोपायला सुरुवात केली. फक्त 2 आठवड्यात त्यांनी रात्री बाथरूमला जाण्याची संख्या एकदा किंवा दोनदा कमी केली आणि एका महिन्यानंतर काही रात्री ते पूर्णपणे अखंड झोपले. या स्थितीतील सुधारणेचे फायदे न्यूक्टेरिया कमी करण्यापलीकडेच आहेत. जेव्हा तुम्ही योग्य स्थितीत झोपता तेव्हा तुम्ही पाठदुखी कमी करता, रात्रीचं श्रवण सुधारता, घोरणं कमी करता आणि तुमच्या पाठीच्या कण्याला नैसर्गिकरित्या सरळ ठेवता, ज्यामुळे अधिक गाढ आणि शांत झोप लागते. हा बदल आरामात आणि शाश्वतपणे लागू करण्यासाठी तुमच्या कुशीवर झोपायला सुरुवात करा, शक्यतो डाव्या कुशीवर, जे रक्ताभिसरणासाठी चांगला आहे, आणि पाठीचा कणा सरळ ठेवण्यासाठी गुडघ्यांमध्ये मध्यम कडकपणाची उशी ठेवा. डोक्याखाली अशी उशी वापरा जी तुमची मान तटस्थ स्थितीत ठेवेल, खूप उंच किंवा खूप खाली नाही. तर तुम्ही नेहमी पोटावर झोपत असाल तर ती हळूहळू बदल करा. अशोकराव सांगतात, मी झोपण्याच्या पद्धतीसारखी साधी गोष्ट बदलली आणि मला असं वाटतं की मी एक असं रहस्य शोधलं आहे जे मला कोणी सांगितलं नाही. मी चांगला झोपतो, कमी उठतो आणि माझी पाठदुखीही सुधारली आहे. हे मला वर्षापूर्वीच कळायला हवं होतं. आश्चर्यकारक आहे ना की झोपण्याच्या स्थितीतला एक साधा बदल किती परिवर्तनात्मक परिणाम घेऊ शकतो.
आपण पुढच्या खुलाशाकडे जाण्यापूर्वी माझी एक विशेष विनंती आहे. मित्रांनो, आता अशा एका सामान्य चुकीबद्दल जाणून घेण्यासाठी तयार व्हा जी तुमच्या नकळत तुमच्या झोपेत अडथळा आणत असते. ती म्हणजे आता पाचवी सवय, खोलीचं अयोग्य तापमान आणि चुकीचे झोपण्याचे कपडे. हा कदाचित वयस्कर लोकांमध्ये नॉक्टुरियावर परिणाम करणारा सर्वात कमी लेखलेला आणि आश्चर्यकारक घटक आहे, पण जो योग्यरित्या दुरुस्त केल्यावर सर्वात नाट्यमय परिणाम देऊ शकतो. तुमच्या झोपेच्या वातावरणाचं तापमान आणि तुम्ही झोपायला घालता ते कपडे रात्रीच्या लघवीच्या उत्पादनावर थेट परिणाम करतात, अशा हार्मोनल आणि रक्ताभिसरण यंत्रणेद्वारे ज्याबद्दल बहुतेक लोकांना पूर्णपणे माहिती नसते. जेव्हा तुमची खोली खूप गरम असते तेव्हा तुम्ही असे कपडे घालता जे योग्य थर्मल रेग्युलेशनला परवानगी देत नाहीत, तेव्हा तुमचं शरीर थर्मल तणावाच्या स्थितीत जातं, जे व्हॅसोप्रेसिनच्या नैसर्गिक उत्पादनात हस्तक्षेप करतं, जो रात्री लघवी घट्ट करण्यासाठी जबाबदार हार्मोन आहे. या व्यतिरिक्त जास्त उष्णतेमुळे रक्तवाहिन्या पसरतात आणि रक्ताभिसरणात बदल होतात, ज्यामुळे मूत्रपिंडाद्वारे जास्त द्रव टाकले जाते, नेमकं तेव्हा जेव्हा त्यांनी रात्रीच्या बचत मोडमध्ये असायला हवं. या शोधामागील शरीरक्रियाशास्त्र आकर्षक आहे. सामान्य झोपेदरम्यान शरीराचं तापमान नैसर्गिकरित्या सुमारे 1 ते 2 सेल्सिअस कमी होतं आणि ही घट शरीरासाठी वेसोप्रेसिन आणि मेलाटोनिनचं उत्पादन वाढवण्यासाठी एक संकेत असतं. जेव्हा वातावरण खूप गरम असतं, 26 सेल्सिअसपेक्षा जास्त, किंवा तुम्ही असे कपडे घालता जे या नैसर्गिक नियंत्रणात अडथळा आणतात, तेव्हा तुम्ही एका मूलभूत उत्क्रांती प्रक्रियेत हस्तक्षेप करत असता जी रात्रीच्या लघवीच्या उत्पादनावर नियंत्रण ठेवते. अभ्यासात दर्शवले जाते, जे लोक 24 ते 26 सेल्सिअस दरम्यानच्या नियंत्रित वातावरणात झोपतात ते नॉक्टोरिया 50% कमी करू शकतात. मुंबईच्या 69 वर्षीय निवृत्त शिक्षिका सांगतात, ज्या 5 वर्षापासून नॉक्टोरियाशी झुंजत होत्या. नलिनीताई म्हणतात, मला नेहमी उबदार वातावरणात AC बंद करून आणि जाड फ्लॅनेलचे पायजमे घालून झोपायला आवडायचं, अगदी मुंबईच्या उकाड्यातही. मला वाटलं ही माझी वैयक्तिक आवड आहे. नलिनीताईंना हे माहीत नव्हतं की ही आवड त्यांच्या झोपेत पूर्णपणे अडथळा आणत होते. त्या रात्री 4 ते 5 वेळा घामाघूम आणि लघवीच्या तीव्र गरजेने उठायच्या. तापमान आणि नॉक्टोरिया यांच्यातील संबंधाबद्दल कळल्यानंतर नलिनीताईंनी एका शांत बेडरूम एअर कंडिशनरमध्ये गुंतवणूक केली आणि हलके श्वास घेण्यायोग्य सुती पायजमे घालायला सुरुवात केली. परिवर्तन प्रभावी होतं. एका आठवड्यापेक्षा कमी वेळात त्यांनी बाथरूमला जाण्याची संख्या रात्री 2दा कमी केली आणि 3 आठवड्यानंतर काही रात्री त्या पूर्णपणे अखंड झोप घेऊ शकल्या.
जेव्हा तुम्ही आदर्श तापमानात झोपता तेव्हा तुम्ही केवळ नॉक्टोरिया कमी करत नाही, तर तुम्हाला अधिक गाढ झोप, उत्तम हार्मोन रेग्युलेशन, रात्रीचा घाम कमी होणे, घोरण्याचे प्रमाण कमी होणे आणि सकाळी अधिक विश्रांती व ऊर्जेची भावना अनुभवता येते. तुमची खोली रात्रभर 24 ते 26 सेल्सिअस दरम्यान ठेवा. पंखा, एअर कंडिशनर वापरून किंवा हवामान परवानगी देत असेल तर खिडक्या उघड्या ठेवून. सिंथेटिक किंवा खूप जाड कपड्यांऐवजी नैसर्गिक सुती लिलनचे कपडे वापरा जे श्वास घेण्यास परवानगी देतात. सुती चादरी किंवा नैसर्गिक साहित्य वापरा जे शरीराची उष्णता धरून ठेवत नाहीत. नलिनीताई काही महिन्यानंतर सांगतात, माझा विश्वासच बसत नाही की खोलीच्या तापमानासारख्या साध्या गोष्टीने माझ्या वर्षानुवर्ष छळणारी समस्या सोडवली. आता मी देवदूतासारखी झोपते, ताजी तवानी उठ आणि दशकांमध्ये जितकं तरुण आणि उत्साही वाटलं नाही तितकं आता वाटतंय. माझ्या जीवनाची गुणवत्ता पूर्णपणे बदलली आहे. मित्रांनो, आता ह्या 5 सवयी तुम्हाला माहिती झाल्या आहेत ज्या तुमच्या रात्रीमध्ये अडथळा आणत होत्या. चला या सर्व बदलांना व्यावहारिक आणि शाश्वतपणे कसे लागू करायचे याबद्दल बोलूया. जेव्हा हे बदल एकत्र लागू केले जातात तेव्हा ते केवळ नॉक्टरिया कमी करत नाही, तर शांत झोपेच्या रात्री आणि ऊर्जा व चैतन्याने भरलेल्या दिवसांसाठीचा तुमचा आत्मविश्वास परत मिळवून देतात. या शोधांमधील सर्वात विलक्षण गोष्ट ही आहे की ते नियंत्रण पूर्णपणे तुमच्या हातात देतात. तुम्हाला महागड्या औषधांची, आक्रमक प्रतिक्रियांची किंवा विशेष उपकरणांची गरज नाही. तुम्हाला फक्त अशा सवयींमध्ये हुशार बदल करण्याची इच्छाशक्ती हवी आहे ज्या समस्या निर्माण करत होत्या ते तुम्हाला माहीतही नव्हते. लक्षात ठेवा, तुमच्या शरीरात जुळवून घेण्याची आणि बरी होण्याची अविश्वसनीय क्षमता आहे जेव्हा तुम्ही त्याला योग्य परिस्थिती प्रदान करता. चांगली झोप घेण्यास आणि अधिक ताजेतवाने उठण्यास कधीही उशीर झालेला नाही आणि ह्या वस्तू तुम्ही लागू केल्याच्या पहिल्या रात्रीपासूनच तुमच्यासाठी काम करू शकतात. मला प्रामाणिकपणे आशा आहे की हे शोध तुमचं जीवन किंवा तुमच्या प्रिय व्यक्तींचे जीवन बदलतील. मित्रांनो, हा व्हिडिओ जर का तुम्ही इथपर्यंत बघितला आहे तर याचा अर्थ तुम्ही तुमच्या आरोग्याला आणि स्वास्थ्याला खरोखर महत्त्व देता आणि हे मला आनंद आणि आशा देतं की मी वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध माहिती देत राहीन जी तुमची वास्तविकता बदलू शकते. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओची माहिती आवडली असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.